ऐन संक्रांतीच्या दिवशी काळेवाडी पोलीस ठाण्याच्या हद्दीत आज दुपारी 1:15 वाजण्याच्या सुमारास झालेल्या अपघातात दोन सख्ख्या बहिणींचा दुर्दैवी मृत्यू झालाय. धनगर बाबा मंदिरासमोरील पेट्रोल पंपाजवळ भरधाव आयशर ट्रकने दुचाकीला पाठीमागून जोरदार धडक दिल्यानं ही हृदयद्रावक घटना घडली आहे. या अपघातामुळे संपूर्ण परिसरात शोककळा पसरलेली असून नागरिकांमध्ये तीव्र हळहळ व्यक्त केली जाते. घटना सविस्तर जाणून घेऊयात, पण त्याआधी तुम्ही जर HPN Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. ऋतुजा पांडुरंग शिंदे वय 24 वर्ष आणि नेहा पांडुरंग शिंदे वय 20 वर्ष अशा या दोघी जणी गाडीवरून कामानिमित्त निघाल्या होत्या. धनगर बाबा मंदिराजवळील पेट्रोल पंपाजवळ त्या पोहोचल्या असताना त्यांच्या दुचाकीला पाठीमागून आलेल्या आयशर ट्रकने भरधाव वेगात धडक दिली. धडक इतकी भीषण होती की दुचाकीचा अक्षरशः चुराडा झाला. दोन्हीही तरुणी रस्त्यावरती फेकल्या गेल्या आणि गंभीर जखमी झाल्या. अपघातानंतर घटनास्थळी उपस्थित नागरिकांनी तात्काळ मदतीसाठी धाव घेतली आणि पोलिसांना माहिती दिली. मात्र घटनास्थळी दाखल झालेल्या वैद्यकीय पथकाने दोघींनाही मृत घोषित केलं. अपघातानंतर ट्रक चालक जितेंद्र निराले याला काळेवाडी पोलिसांनी तात्काळ ट्रकसह ताब्यात घेतलंय. प्राथमिक चौकशीत ट्रकचा वेग अधिक असल्याचं समोर येत असून काळेवाडी पोलीस ठाण्यात आरोपी चालकाविरोधात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. पोलिसांकडून अपघाताचं नेमकं कारण शोधण्यासाठी अधिक तपास करण्यात येतोय. दरम्यान भरधाव वाहनामुळे होणाऱ्या अपघातांमध्ये सातत्यानं वाढ होत असल्यानं नागरिकांमध्ये तीव्र संताप व्यक्त होतोय. निष्पाप दोन तरुण बहिणींचा जीव गेल्यानं शिंदे कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलाय. वाहतूक नियमांचं पालन आणि जड वाहनांवर कडक नियंत्रणाची मागणी नागरिकांकडून होतीये. मात्र ऐन सणासुदीत अशी घटना घडल्यानं परिसरात हळहळ व्यक्त होतोय. संक्रांतीच्या दिवशीच काळानं शिंदे घराण्यावरती घाला घातलाय. ट्रकच्या धडकेत दोन सख्ख्या बहिणींचा मृत्यू झालाय. दोन्हीही लेकींना अशा अवस्थेत पाहून आईने अक्षरशः हंबरडा फोडलेला आहे.